आपल्या सगळ्याचा स्क्रीन टाईम खूप वाढत चालला आहे. आपण लहान बाळांना जेव्हा सल्ला देतो तेव्हा सांगतो की तुझा स्क्रीन टाईम खूप वाढला आहे, तू मोबाईल जास्त बघायचा नाही, टी व्ही जास्त बघायचा नाही. पण आपण अडल्ट सर्वांचा स्क्रीन टाईम वाढला आहे हे मान्य करायला तयार नाही आणि त्यातून बाहेर पडायचा प्रयत्नही करत नाही आणि त्याचा विचारही करत नाही असं मला जाणवतं आहे. तुमचं याबद्दलचं मत मला सांगा. काय करता येईल स्क्रीन टाईम कमी करण्यासाठी? एक गोष्ट आपण करू शकतो की जे काही व्हिडिओज आपण बघतो, कंटिन्युअस आपल्या मेंदूला काही ना काही रील्स बघण्याची जी सवय पडली किंवा यूट्यूबवर शॉर्ट्स बघण्याची जी सवय पडली ती बंद कशी करता येईल याचा प्रयत्न करा, कमी कशी करता येईल याचा प्रयत्न करूया. मी सुद्धा हा प्रयत्न करणार आहे. याचे काही रिझल्ट्स चांगले आले तर तुम्हाला नक्की शेअर करेल. दुसरी एक गोष्ट आपण करू शकतो की काही व्हिडिओज आपल्याला कधीकधी आपल्याला वाटतं की एखादा व्हिडिओ बघितल्याने आपल्याला जास्त नॉलेज भेटतंय म्हणून तो आपण व्हिडिओ तीस मिनटं, चाळीस मिनटं, एक तासाचे व्हिडिओ आपण बघतो. बऱ्याचशा चांगल्या गोष्टी ह्या पॉडकास्टवर सुद्धा अवेलेबल असतात. तुम्ही जर पॉडकास्ट सर्च केले तर कितीतरी चांगल्या मुलाखती, कितीतरी चांगल्या गोष्टी पॉडकास्टवर आपल्याला ऐकता येतात. म्हणजे तुम्ही जर कार चालवताय, तुम्हाला एखादी चांगली गोष्ट ऐकावीशी वाटली तर पॉडकास्टद्वारे तुम्ही ती ऐकू शकता. याद्वारे ॲटलिस्ट आपण स्क्रीन टाईम म्हणजे डोळ्याला थोडासा आराम देण्याचा प्रयत्न करेल. नाहीतर सल सध्या असं होतं आहे की तुम्ही फक्त जर मुंबई, दिल्ली, कोलकाता अशा शहरांमध्ये जर गेले, इथून जर पब्लिक प्लेसमध्ये तुम्ही प्रवास केला, पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये प्रवास केला तर तुम्हाला जाणवेल की नव्वद टक्क्यापेक्षा जास्त लोक मोबाईलमध्ये गुंतलेले असतात. खरंच पंधरा वर्षापूर्वी ही परिस्थिती अशी होती का? आपण एवढं काय गुंतून ठेवलंय स्वतःला त्या मोबाईलमध्ये? बरं काही नाही, प्रत्येकाला माहिती आहे की आपण काय बघतोय. खूप काही युजफुल त्यामध्ये आहे असं नसतं, पण तो एक ट्रेंड झालाय. कोणालाही त्यातून बाहेर पडायचा मार्ग सापडेना असं झाली परिस्थिती, असं माझं मत आहे. त्यातून बाहेर पडण्यासाठी एक चांगला उपाय मला जाणवला तो म्हणजे वाचन वाढवलं पाहिजे. आपण सर्वांनी जास्त वाचन केलं पाहिजे. वाचन तुम्हाला जी ताकद देईल, तुमच्या बुद्धीला जे शक्ती मिळेल या वाचनामुळे किंवा तुमच्या विचारांना जे बळ मिळेल ते कोणत्याही दुसऱ्या व्हिडिओमध्ये किंवा कोणत्याही दुसऱ्या पद्धतीने मिळणार नाही असं मला वाटतं. तुमचं वाचनाबद्दलचं काय मत आहे? बरं, प्रश्न असा आहे की प्रत्येकजण असा विचार करतो की पुस्तक वाचून जे मला कळणार आहे ते तर म्हणजे एक तास पुस्तक वाचल्यामुळे जे काही कळणार आहे त्यापेक्षा कितीतरी जास्त गोष्ट मला एखाद्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. पण तसं नाही आहे. पुस्तक वाचत असताना आपल्या नकळत काही चांगले बदल आपल्या विचारांमध्ये, आपल्या बुद्धीमध्ये होत असतात आणि त्याचे लाँग टर्म फायदे आपल्याला कळतात. तर आपण सर्वांनी दोन हजार पंचवीसमध्ये असा प्रयत्न करू की आपण वाचन वाढवलं पाहिजे, आपला स्क्रीन टाईम कमी करता आला पाहिजे. तुमचं याबद्दलचं मत, तुमची याबद्दलच्या सूचना मला नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. दोन हजार पंचवीस वर्ष हे मागच्या सगळ्या वर्षांपेक्षा तुमचं वाचनासाठी जास्त वेळ दिलेलं जावं अशी सदिच्छा. धन्यवाद.